अं, काकू आई तुम्ही पण बसून जा ना जेवण करायला.
अं, शांता होऊ दे ना हं? ह्या रमेश गिमेशचा शांतारामगीचा जेवण होऊ दे, मग जेवून ना आम्ही. आता मी तर बसून जाईन बापा, पण ह्या कुसुमबाई हं? ह्या बसतात की नाही बसत? नाही नाही शांता, जेवण करू दे आधी मरद मान्यांना, नंतर जेवू बापा आपण.
अं, ठीक आहे मग. मी म्हटलं बसतात का तर विचारून घेते असं नाही का. अं, सांगा बापा मग बहिणी बहिणी गोष्ट सांगा.
हो आम्हाला कोणते कामं आहेत, आम्ही गोष्ट्याच सांगतो.
यांचा झाला जेवण की मग बोलवतो मी तुम्हाला.
हो हो.
तर आम्हाला विचारला कमेंट्समध्ये छायाताई फाटे यांनी की ही कशाची पूजा आहे म्हणून. तर हिला मायाची पूजा म्हणतात, कोणी देवपूजा म्हणतात, कुणी कुलदेवतेची पूजा म्हणतात. अशा वेगवेगळ्या भागामध्ये अशा वेगवेगळ्या पद्धतीने ही पूजा केली जाते. आम्ही मायाची पूजा म्हणून ही पूजा करतो. राजश्रीताई, संगीताताई ठाकूर, अर्चनाताई, उमाताई, रजनीताई, तुम्ही दररोज छान छान कमेंट्स करता, त्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. असेच कमेंट्स रोज करत जा. बघा मी तर तुमच्यासोबत बोलतच राहिले, तिकडे कुंता बिचारी एकटीच जेवण देत आहे. बरं तर तुम्ही पुढली व्हिडिओ बघा, मी जाते कुंताची मदत करायला.
कोणाकोणाचं जेवण नाही होत ना, हं? माणसं एका साईडला बसले आणि आपण एका साईडला जेवण नाही होत, बरोबर नाही का? हो बाई बरोबर म्हटलं, माझं जेवण नाही होत तसा. आता इंदुई ना पहिले जावयांना देऊन देते जेवण, माझ्या आईचं जेवण होत नाही म्हणून तसा, नंतर मी जेवते. नाही तर कधी मला देऊन देते आधी जेवण, मग नंतर जावयांना देते. बापा जावई तर आपल्या पोरासारखा राहतो. नाही पण माहीत नाही मला असं त्यांच्यासमोर जेवण करायला वेगळंच वाटते जावयांच्या समोर. हो वाटते कोणाकोणाला. हो बापा कोणी कोणी तर मस्त जावयाजवळ बसून गोष्ट्या सांगतात, मला तसं आवडत नाही. हो आता सरपंच भाऊ पण तसे स्वभावाचे नाही आहेत, बसून गोष्ट्या सांगणारे. माझा रमेश तर मस्त गोष्ट्या सांगते आपल्या सासूबाईसोबत. माझी बीन बाई पण बापा बसून जाते जावयाजवळ आणि मस्त गोष्ट्या सांगतात दोघेही जावई सासू. हो हो सांगतात म्हणा, कोणी कोणी सांगतात, पण मला कसंच तरी वाटते. बाई तुमच्या इथले रमेश भाऊ आले होते ना कुंभ यात्रेला, यायला पाहिजेत होता तुम्हाला पण. शेवटची यात्रा पाहून घेतली असते, महाकुंभ यात्रा. इच्छा तर होती म्हणा, पण नाही ना आपल्या तब्येतीकडे बघावं लागते बाई. जास्त गर्दी वगैरे दिसली की मला थरकापरी सुटते, धूळ वगैरे चरायला तर श्वास वाढते माझा, असं आहे ना बाई. मग मग त्याच्यामुळे म्हटली नाही बापा नाही, इथूनच हात जोडून घेते देवाला.
आई मावशी चला ना जेवण करायला.
अहो बाबा कुंता मगाशी शांता आली होती, हं तर म्हणला होऊ दे आधी निपटवू दे म्हटला मरद मान्यांचं जेवण, त्याच्यानंतर आम्ही जेवण करून सांगितली ना मी कुंता शांताला.
हो तर आटोपले ना आई, जेवण आटोपले त्यांचे.
माय बाई जेवण आटपूनही गेले का? गोष्ट्या सांगत बसला आम्ही बहिणी बहिणी, तर काही वेळेच्या भानच नाही आहे.
हो जेवण आटोपले त्यांचे, म्हणूनच तर आली बोलवायसाठी.
असं मला वाटलं शांताई आली बोलवायला, आता तूही आली.
नाही नाही झालं त्यांचं जेवण, आता चला आपण जेवण करून घेऊ.
हो हो चला चला. <laughs> गोष्ट्यामध्ये धूम होता बापा, भानच नाही राहिला, जेवणही होऊन गेला. मग
माझ्या सासूबाईला ना बस गोष्ट सांगायसाठी पाहिजे, चपर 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 एक तास ना दीड तासही सांगतील तरी संपत नाही.
शांताराम भाऊ मस्त जेवण झालं पोटभर. नाही नाही म्हणलं तरी एक पुरी जास्तचीच दिला बापा. अरे का होते तर माहित नाही, सेहतसाठी चांगल्या राहतात ना, तिळाच्या पुऱ्या आहेत. हो सेहतसाठी चांगल्या राहतात, पण जेवढा लागेल तेवढाच खाईल की नाही माणूस. आणि तुम्ही जबरदस्ती टाकून दिले. हां <laughs> शांताराम भाऊ यावर्षी उन्हाळी आहे की नाही? आहे ना, आहे, एक एकराला आहे उन्हाळी. कधी पकडतात मग परा? लाखोरी आहे त्या बांधीमध्ये, आता उद्यापासून सांगा लागेल. बस दोन दिवसात चावणी होऊन जाते, मग लावतो दोन दिवसाच्या नंतर. असा लाखोरी आहे म्हणून उशीर झाला नाही यावर्षी? हो थोडी हिरवी होती की नाही लाखोरी, तर म्हटलं आता चार दिवस थांबून जावा, तसा काही फरक नाही पडत, पंधरा फरवरीपर्यंत लावला तरी चालते. मक्का वगैरे तर मस्त जमला. हं? तुरा फेकलं ना वाटते मक्यानं. गेला होतास का वावराकडे? नाही नाही, तुमच्या वावराकडे नाही आलो, पण हे रस्त्याने यावा तर सरपंच भाऊच्या वावरात आहे ना मक्का, त्यांच्या वावरातला मक्कानं मस्त तुरा फेकला. तर त्यांची मक्याची लागवड ना तुमची मक्याची लागवड एक दोन दिवसाचाच फरक आहे फक्त, तर त्याच्यावरून म्हटलं मी. हो ना रमेश, फेकला ना तुरा वगैरे.
पप्पाजी.
काय झालं गुड्डी बेटा?
पप्पाजी घरी जाऊन नाही का?
झाला जेवणही झाला का तुझ्या?
हो पप्पाजी, झाला ना जेवण.
हो तर आईचा ना मम्मीचा जेवण होऊ दे, मग सोबतच जाऊ ना.
हो का, ठीक आहे ना मग. ताई का पाहिजे तुला? नको दोन हात, मी गुड्डीला आवाज देते. अं, धुतो मी हात, राहू दे. नाही आहे ना इकडे, गुड्डी कशाला बोलवते, गेली असेल समोर. हो तर वाढते ना ताई, वाढते ना गुड्डी, वाढते जेवण वगैरे. हं, थांब थांब आवाज देते मी. गुड्डी, अ गुड्डी. का मम्मी? बाई ये बरं इकडे ये ग. अ, भात दे बरं, जेवण वाढ थोडासा. हो आली आली.
जा बाई जा, हं तुझी मम्मी आवाज देत आहे ना, जा जेवण वगैरे दे, मग जाऊ सोबतच.
हो पप्पाजी ठीक आहे ना.
रमेश तू इथं लावला ना अर्धा एकराला मक्का, जमला का मग? हो आहे वगैरे बरा. अं, खात ना औषधीच पाहिजे बाबा मक्याला. हो हो रमेश बरोबर म्हणला तू, खातही मारावं लागते तीन चार वेळ आणि औषधीची फवारणी करावं लागते तीन चार वेळ, पण परवडते, धानापेक्षा मक्का परवडते.
हो सोनूचे बाबा, एक आठवण विसरली बाबा. सगळा काही झाला पण एक गोष्टीची कमी राहिली.
कशाची? हं? कशाची आठवण विसरली?
पान पान खायचा पान नाही का, बंगला पान, तो आणून नाही झाला.
अरे हो पाय, म्हणूनच मला विसरल्या विसरल्यासारखं लागत होता, पण तू काही सांगितली नव्हती ना बंगला पान आणाल का काही म्हणून.
हो लक्षातच नाही, आता जेवण झाल्यावर आठवण आली, म्हणलं आता पान पाहिजे. हम्म मस्त जेवण झाला, आता पान पाहिजे, तर पटकन आठवण आली बाबा की पानच नाही आणून झाले म्हणून.
हम्म काही नाही होत ना काही, असा कोणाला शौक आहे तर माहित नाही. आणि आईचे पानं आहेत ना घरी, घरी गेल्यावर खाईल.
हो ते तर आहे म्हणा, पण आता इथं सगळे जण आहोत आपण, मस्त पानं बनवला असता ना खाल्ला असता.
अरे ते खात नाही ना आपण, त्याच्यामुळे काही लक्षात नाही राहत.
काकू बसा ना सो- सोप्यावर बसा.
आता का बसायचं आहे शांता, आता घरी जायचं आहे ना.
तर आता जेवण होता बरोबरच चालले का, बसा नाही आता?
नाही हो शांता, जेवण झाला की बसून नाही होत मला, आता आराम करीन.
तर थांबा ना काकू, हं? आराम करा.
नाही शांता, कशाला आता थांबायचं आहे.
चला झाला का जेवण कोणता आई?
हो झाला ना. कोणता थांब ना तू, हं?
अं, नाही ना ताई, आता कशाला थांबू, सगळ्यात झाला तरी आता. हं? दुपारपासून आली होती, आता फक्त भांडे राहिले बापा घासायचे. नाही हो कोणता, राहू दे भांडे, मीच म्हणली राहू दे म्हणून भांडे, उद्या घासीन मी. आज नाही तरी जास्तच जेवण झाला, जेवण केल्यावर भांडे घासूसं नाही वाटत जास्त जेवण झाल्यावर. आणि थकलाही माणूस, किती कामं झाले. हो तो तर आहे म्हणा ताई. आता बाहेर गावावरून आली असती तर गेली असती का? हं, आता गावची आहे तर जातो म्हणते. तोच तर राहते ताई, आता गावात आहे म्हणूनच तर जात आहे. हं? बाहेर गाव आली असती तर नाही गेली असती, थांबली असती, मुक्काम केली असती. का बाबा अशीच करते कोणता, कधी बहिणीच्या घरी थांबत नाही. <laughs> आणि ताई तू तूही तर तशीच करते ना, आणि तू कुठं थांबते? हो बापा कोणता गावातल्या गावात बहिणी बहिणी नाही पाहिजे. हं?
का शांत गावातल्या गावात बहिणी बहिणी नाही पाहिजे म्हणते. हं, रोज मुलाखत होते. आता बाहेरगावी राहिली असती तर रोज भेट झाली असती का?
हो काकू तोही आहे म्हणा.
बाबा गुड्डी कुठे राहिली तर? हं? आवाज दे ना कोणता गुड्डीला आवाज दे.
हो हो बाई गुड्डी, ए गुड्डी.
चला ठीक आहे शांताराम भाऊ, आता निघतो आम्ही. हो बाबा ठीक आहे.
सुलकाबाई चालल्या का? हो हो कुसुमबाई, आता निघतो आम्ही. या मग उद्या हं, घरी बसायसाठी.
हो मावशी, उद्या याल आमच्या इथं.
हो येईन ना येईन. आता आत ना हं, चार आठ दिवस पोरीच्या घरी.
हो चार एक दिवस राहील, आठ दिवस वगैरे नाही. चला ठीक आहे मावशी, आता आम्ही निघतो.
तूही चालली का कुंता? बहिणीच्या घरी थांबत नाही का? जेवण केलं ना निघाला?
बघा नाही, अशीच करते हे कोणता, थांबतच नाही. हं, आता का थांबायचं आहे मावशी, आता सगळ्यात झालं ना जेवण वगैरे सगळं, आता झोप निसत आहे. थांबी नाही तरी सकाळ उठून घरी जावंच लागेल. चल ना मम्मी लवकर. हो हो आले.
अं, पोरी शांता कुठं गेले बाबा हे पोरं तुझे, दिसून नाही राहिले ना?
बोला नाही. आहे ना सोनू तो आपल्या रूममध्ये आहे. आणि विशाल, विशाल कुठे गेला? हो विशाल कुठे गेला?
अरे त्याच्या मित्राचा फोन आला तर तो बोलत होता, समोर असेल.
हो का? का म्हणता, काही काम होता का?
हो हा विशाल, मोठ्याचं नाव विशाल आहे ना?
हो हो.
नेऊन मागायचा होता आता.
बाबा कुठे चालले आहे तुम्ही?
घरी घरी.
काहून हा तुमच्या पोरीच्या घर नव्हे का? मी तुमची मुलगी नव्हे का? आता रात्री जातो म्हणता. थांबा बाबा, आता रात्री नका जाऊ, उद्या जाल.
हां आता ह्या गेल्या ना की कुंताई गेली, कुंताची सासूही गेली, तर म्हटलं आपणही चालले जावं.
हां त्या गेल्या तर जाऊ द्या, पण तुम्ही नका जाऊ आई. चला बेड वगैरे लावते मी, आराम करा तुम्ही.
नाही नाही मामीची, आता नका जाऊ, आता थांबा.
हो बापा आता थांबतोच. आता तोही पोरीच्या घर ना हाही पोरीच्याच घर, आता नाहीच म्हणून राहिलं तर. पण शांता उद्याचा आपे लोक जाईन बापा. हां
हो हो आई ठीक आहे. कुठे गेले बाबा? इथंच तर होते आता. ओ चिकूचे पप्पा कुठे गेले?
काहून का झालं ललिता, कशाला आवाज देऊन राहिली? आणि ललिता का झालं तुला? हं? आज किती वाजे उठली तू? चार वाजेपासून जी उठली आहे, तेवढ्या लवकर कशाला उठली?
कशाला म्हणजे कामं झाल्या पाहिजेत ना पटकन, म्हणून उठले बापा.
कुठे चालली तर कोणत्या ड्युटीवर चालली तू? हा तेवढ्या चार वाजेपासून उठते तर?
हो ड्युटीवरच चालली मी, मंजुळा काकूच्या वावरात चालली.
हो तर वावरात चालली तर अकरा वाजे जावं लागते ना, किंवा दहा वाजे जावं लागते, त्याच्यासाठी का चार वाजेपासून उठायचं का?
अहो नाही, लाखोरी सोंगाची आहे ना, तर आठ वाजेच जावं लागते वावरामध्ये, बारा वाजे घरी. थंडी थंडीच ते सोंगावं लागते, नाही तर मुडत नाही का.
असं मी म्हणलं हिला का झाला बाबा एवढ्या लवकर पहाटेलाच उठली तर.
मी उठली तर तुम्ही तर मस्त झोपत होते ना, हं? घर घर आवाज येत होता.
काही सांगते, कुठं घोरतो तर मी घर घर आवाज येत होता म्हणते.
नाही तर का घोरता नाही तर का.
उठली तर माहित आहे ना मला.
तर मी का म्हणते जेवण करून घेऊ हं? आणि तुमचा टिफिन बनवून दिली, ओट्यावर ठेवला आहे.
आता एवढ्या लवकर मी जेवत नाही, वेळ आहे ना मला, साडेआठ वाजे जेवण करीन मी, तू करून घे जेवण.
नाही नाही मी नाही जेवत, मी डब्बाच नाही ते वावरात जेवण करेन. आता उशीरही झाला, बाया निघाल्याही असतील. तर तुमचा डब्बा बनवून दिली आहे, आठवणीनं भरून घ्याल.
हो हो नेईन ना डब्बा, डब्बा नेल्याशिवाय कुठे राहतो का?
ओ ललिताबाई, ललिताबाई झाला का? बा बाबा ते रजनी का आवाज देऊन राहिली. हो हो आले आले.
हम्म जा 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 तू जा, मी करतो मग.
हो ठीक आहे, जेवण करून घ्या.
शांता गेल्या का मामीजी?
गेल्या तरी मगाशीच गेल्या, चहा पेला आणि गेल्या बापा. रात्री आता कशा बशा थांबल्या.
तर शांता ते लाखोरी सोंगायला आली आहे तर बाया करून घे ना.
आता जाऊ हं? आता जा म्हणता.
हो आताच जा ना.
आता नाही जात, मग सायंकाळी जाईन. आताही जाऊन आता बाया नेणार आहो का मी? आता वाजले किती, साडेआठ झाले असतील. लाकोरी सोंगासाठी सकाळून बाया न्यावं लागतात, मग जास्त उन्हाची ते कुडकुडी नाही होत का? तिथल्या तिथे मग टिचकतात ते दाणे.
अरे तर आजसाठी नाही म्हणत आहे, आता सांगून दे. हं? उद्या येतील मग, उद्यापासून सुरू करून घे, दोन दिवसात होते मग, परा पकडायला बरा होईल ना, बांध्या लवकर खाली होतील तर. आता जाऊन सांगून ठेव म्हणतो का उद्या याल बा म्हणून.
हो तर मग सायंकाळी जाईन तर नाही जमणार का? हं, आताच जा म्हणून राहिले.
आता दुसरा कोणी आला तर मग तिकडे हो म्हणाले तर मग येतील का तुझ्याकडे?
हो तोही आहे म्हणा, तशीच करते मग, हं, जाऊन सांगून देते.
जा ये सांगून ये पटकन, बसत नको राहशील तिथं, वावरातही जायचं आहे मग.
हो ना जी बापा, मलाही समजते ना, एखाद्या दिवशी बसून गेली तर बस बसून नको राहा, बसून नको राहा असे म्हणता. तुम्ही रोज जाता पानठेल्यामध्ये चौकात रोज बसतात, मी काही नाही म्हणत.
अरे तर तुला बसायला नाही म्हणतो का, पण आता आज वावरात जायचं आहे म्हणून पटकन सांगून ये म्हणतो.
किती बाया करू मग?
कर ना, जेवढ्या मिळतील तेवढ्या चांगलाच आहे, पटकन होईल.
कुंताच्या कमी भरोसा आहे बापा, आज माहीत नाही येते का नाही तर.
काहून बोलली होती का, तुझ्या बोलणं वगैरे झाला होता का?
नाही नाही बोलणं वगैरे नव्हता झाला, पण म्हणत होती, तरी पण जाऊन बघतो का म्हणते तर. तुम्ही चालले वावरात का वेळ आहे आता?
काहून तर
नाही तसं ताट बनवून देते, जेवण करून घ्या ना जा.
तू जा बायांना सांग मी जेवण घेतो. अजून जेवण द्यायच्या चक्करमध्ये पंधरा वीस मिनिट इथंच लागतील तुला.
हो बरोबर म्हणून राहिले, जातो जातो.
मस्त लाखोरी फरली आहे हं? कीटक नाही दिसली. जमली काकू लाखोरी मस्त जमली तुमच्या वावरातली. अहो ललिता का करते नाही म्हणत होते हे तुझे काका ना नाही म्हणत होते यावर्षी लाखोरी टाकायला. काहून नाही म्हणत होते तर? मागच्या वर्षी चार पायल्या लाखोरी फेकली, हं? एक नाही झाली, बियाची बी नाही झाली, तर नाही म्हणत होते. मी म्हटली आता यावर्षी टाकू द्या, नाही अगर यावर्षी नाही होईल तर नाही टाकणार म्हटली पुढल्या वर्षी. मग बी नव्हता तर माझ्या भावाच्या इथून आणली बापा, पण टाकली. मग जास्त नाही टाकत म्हटले, दोनच पायल्या फोकते म्हटले, तर दोन पायल्यामध्ये दोन बांध्या झाल्या. काकू फक्त दोन पायल्या फोकल्या? हो दोनच पायल्या फोकली. अहो बी होताच नाही ना, त्यांनाही मोठ्या मुश्किलनं दिलं ना बापा. होते मग चांगली एकात बोरी लाखोरी. हो आता का होते तर माहीत होईल. बरं झालं काकू काकाजीची ऐकले नाही तर, काकाजीची ऐकले असते तर मग आता फसल नाही झाली असती लाखोरीची. तसंच तर राहते कास्तकारीच्या, कोणत्या वर्षी पिकते कोणत्या वर्षी नाही पिकत. नाही पिकले म्हणून नाही सोडून द्यावा बाबा. आता पाय मागच्या वर्षी चार पायल्या लाखोरी टाकली नाही झाली. हं? मागच्या वर्षी जे होणारी फसल होती ते यावी वर्षी झाली की नाही सांग बरं आता. हं? हो झाली नाही तर का? एवढी लाखोरी आहे काकू तर वडे बिडे बनवले का नाही लाखोरीचे? कुठं हो बापा वेळ भेटते मला लाखोरीचे डाळीचे वडे बनवायला. नाही बनवली, एकही दिवस नेलीच नाही ना. वाटलाच होता. अं, काकू एक विचारू का? बोल ना बाबा ललिता, याच्यामध्ये का विचारायचं आहे, बोल बोल. काही नाही काकू, पण थोडी नाही का लाखोरी न्यायसाठी द्याल बापा. धुऱ्या धुऱ्या जवळची हिरवी हिरवी आहे तर थोडी थोडी लाखोरी नेऊ म्हटलं आम्ही. असा तर मग अशी तो घुसूड फुसूड होता का तुमच्या सुरू तिघीमध्ये लाखोरी सोंगत होत्या तर? यांना म्हटले मी नेऊन का म्हणून थोडी, हां दोन दोन मूठ. ह्या म्हणतात नाही बापा म्हणतात काकूला विचाराल म्हणतात. तर मी म्हटले विचारीन याच्यात काय बापा विचारायला. आमच्या इथं ना या चिकूच्या बाबांना खूप आवडतात लाखोरीचे वडे. हो आमच्याही घरी यांना आवडतात, नारायणलाही खूप आवडतात. तर एक काम कराल, धुऱ्या धुऱ्या जवळची ठेवाल वेगळीच, हं? नेऊ चार राही जणी नेऊ. काकूच्या काही कधी समजतच नाही बापा, हं? कधी देत नाही, हं? कधी मग हो म्हणते. हां मी का म्हणतो आता बसलाच आपण तर जेवणही करून टाकू ना. सकाळी बापा जेवण करून नाही होत, मी तर चायपोळीच खाल्ली, दोन पोळ्या खाल्ली चायसोबत झाला. पहिलेच तर म्हणलं ना मी, हं, बांधीतून निघाला तेव्हा अं, डब्बे धरून घ्या म्हणलं, जेवणच करून घ्या. दुर्गाच नाही म्हणत होती ना. माझा विचार होता अजून थोडा वेळ सोंगला असता, एका तास सोंगला असता आणि मग जेवण केलं असता, दहा वाजे जेवण केलं असता. बाईच आहे दुर्गा. आता वाजले किती दुर्गा? हं? आता मला का माहित किती वाजले तर का माझ्याजवळ मोबाईल आहे, घडी आहे, पण समजत नाही का? हं? आठ वाजेपासून आपण वावरात आलो तर समजत नाही तुला किती वाजले असतील म्हणून? मस्त जेवण करून आली असेल घरून पोटभर. हो ना ललिता ताई, या दुर्गाताईंना ना सवय आहे सकाळी जेवण करायची. हं, तर हे पोटभर जेवण करून येतात, अशाच करतात ह्या. हं, दहा वाजे जेवण नाही करत, तिकडे अकरा एक वाजेकडे मग जेवण करतात वावराताई. मग आम्हाला उपाशी राहावं लागते. रजनी मी कुठं तुला नाही म्हणतो जेवण करायसाठी, हं? भूक लागते तर करत जा. सांग बरं रजनी, लागली की नाही तुला भूक? मलाही लागली बापा भूक. चल मग रजनी जेवण करून टाकू, काकू पण जेवण करून म्हणते.
हिला सोंगू दे ह्या दुर्गाला, नंतर जेवण करेल हे. हो मस्त हुशार आहा ना तुम्ही तर, भलत्याच चालू बाया. कशाच्या चालू बाया आहो ना मी? नाही तर का मला सोंग म्हणता आणि तुम्ही तिथं जेवण करून म्हणता. मग तू ऐकून नाही राहिली ना, जेवण करून म्हणतो तर. आता दहा वाजत आले असतील नाही तर का आता. चला ना बाबा, कधी जेवण करावंच लागेल. काकू हे खोपडीमध्ये झोपता का का? मस्त खोपडी बांधून ठेवलं बाबा. माय बाई शांताबाई कुठून आल्या का तुम्ही? कुठून म्हणजे वावरातून. नाही म्हटलं काकूची मस्त आहे झोपडी आराम करायसाठी. हो बापा, आता राखणी करायला यावं लागते तर मग पाहिजे ना असं उंच याच्यावर बसून जावा, दिसते सगळं वावरातला. कोणी चोरायला वगैरे आले तर ते पण दिसतात. हो हो बरोबर म्हटलं काकू. नाही तर का आता खाली बसून त्या कोण्यापर्यंत नजर थोडी ना जाते, तिथं वरती बसला तर जाते पूर्ण वावर भर नजर जाते. मा शांता आली असते का हो लाकोरी सोंगायला? मी म्हणलं आता येते का नाही येत बापा, म्हणून काही सांगितली नाही. नाही नाही काकू नाही आली असती, माझ्याच तर वावरातली लाकोरी आहे सोंगायची. मग कशी काय आली बापा हं वावरात? मलाही लाकोरी सोंगायची होती तर मी गेली होती बाया बघायसाठी. ललिताच्या घरी गेली, दुर्गाच्याही घरी गेली, रजनीच्याही घरी गेली. घरी जाऊन माहीत झालं की तुमच्या वावरामध्ये आले आहेत म्हणून ह्या. मी म्हणलं दोन दिवस करून घेते बाया, लाखोरी सोंगून होऊन जाते. शांतताई त्या माझ्या नंदेकडे नाही गेल्या का? गेली होती ना, तिकडे गेली होती, येणार आहे उद्या. मी गेली होती कावेरीला विचारायला तर मला तर नाही म्हणलं ना बाबा. हो हो सांगत होती म्हणे, आल्या होत्या म्हणे काकू म्हणे, तर माझ्या आज जमत नाही अशी म्हणलं म्हणे, आता उद्या वगैरे पाहीन असा विचार होता तिचा. तर मी का म्हणते काकू, किती दिवस आहे तुमची लाकोरी सोंगाची? आज आणि उद्या ना होईल. हो का? मग परवा परवा अजून काही काम आहे का? काऊन तर शांता काऊन? मी नेईन म्हणत होती यांना आपल्या वावरामध्ये लाकोरी सोंगासाठी. हां घेऊन जाशील ना? नाही आहे परवा काम नाही आहे. याल का मग परवाच्या दिवशी? हां ललिता, दुर्गा, रजनी याल का? काकू तुम्ही असाल खाली तर तुम्ही पण याल. नाही नाही शांता, मला नाही जमत, तर भाजीपाला तोडावा लागते ना. आता कालच तोडून दिली, दोन दिवसाच्या नंतर दोन तीन दिवसाच्या नंतर येते तोडायला भाजीपाला, दिवसभर तोच काम होते, माझा नाही जमत बाबा. याल का मग तुम्ही तिघी जणी? हो हो येऊन ना, का कुठंही काम करण्याच आहे. मी तर येईन बाबा, मी आपला सांगते. हो हो ताई मी पण येईन. ललिता तू? येईन येईन मी पण येईन. हो या मग परवा. उद्या आता मी कुंता ना कावेरी तिघ्याच्यानी सोंगून जेवढी होईल तेवढी. शांता यावर्षी धान वगैरे लावत नाही का? परा नाही आहे यावर्षी उन्हाळीचा? आहे ना काकू, या आता लाखोरीच्या बांध्या खाली झाला की तिथंच लावायचं आहे. असं का? तुम्ही तुम्ही नाही लावत का आता लाखोरीच्या बांध्या खाली झाला का? नाही नाही मी मूंग फेकणार आहे. हो का? तोही चांगला होते. हां दोनच बांध्या आहेत ना शांता, दोन बांध्यामध्ये का धान लावू, परा गिरा भरावं लागते आधी, मुंगाचीच करून टाकीन पेरणी. चला ठीक आहे बाबा, आता तुम्ही का जेवण करून राहिले का पाणी पिऊन राहिले? अहो पाणी पियासाठीच बसला होता, आता म्हणलं वेळही झाली जेवण करायचे, जेवण करून टाकू. हो झाले नाही तर का, दहा वाजले ना, जेवण करून घ्या. किती वाजे आला बाबा वावरामध्ये? आठ वाजेपासून आला ना शांताताई, आता एक वाजे सुट्टी. हो हो बरोबर आहे.